2024च्या लोकसभेचे निवडणुकीचे वारे खूप जास्त प्रमाणात गती घेतलेली आहे. आरोप प्रत्यारोप, आपले पक्षाचे हेवे दावे, आपल्याला किती जागा जास्त मिळतील व आपण आपली ताकद किती प्रमाणात आहे हे दाखवण्याचा प्रयत्न प्रत्येक राजकीय पक्ष करताना दिसत आहे. आरोप व प्रत्यारोप हे मोठ्या प्रमाणात चालू झालेले आहे. इलेक्शनला अशी गती भेटलेली आहे असं दिसतंय. परंतु देशातील व राज्यातील एक खणकर नेतृत्व, एक दिग्गज नेतृत्व, जे की सगळ्यांची खेळी झाल्यानंतर आपली खेळी चालू करतात व आपल्यावर जे पेशन्स आहे ते पेशन्स दाखवण्याचा प्रयत्न करतात. एक दिग्गज नेतृत्व राष्ट्रवादीचे संस्थापक sharad Pawar. तुम्ही बघितलं असाल राज्यामधील प्रत्येक पक्षांमधील हेवे दावे व प्रत्यारोप आरोप हे बघताना खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे. परंतु एक नेता पेशन्स सांभाळणे, ज्याला आपण एक मराठीमध्ये सांगतो की योग्य वेळी आपण आपल्याला काय करायचंय हे दाखवणं खूप महत्वाचं असतं. ते फक्त ती खेळी एकच व्यक्ती व एकच नेता खेळू शकतो, ते म्हणजे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. पक्ष तुटला, पक्षातील आमदार खासदार हे देखील बाहेर गेले, पण त्यांचे पेशन्स हे त्यांना कामी येतात व शेवटच्या क्षणी ती आपली खेळी खेळतात व खेळ खेळत असताना ती बाजी पलटवण्याची जी ताकद आहे त्या नेत्यामध्ये, त्या नेत्याचं नाव आहे sharad Pawar. आज आपण sharad Pawar साहेबांबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. तत्पूर्वी मी सतीश जगताप युथ इंडिया चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. युथ इंडिया चॅनलला आपण लाईक व सबस्क्राईब करावे, जेणेकरून राजकीय भूमिका आपल्याला सर्वात पहिले या चॅनलवर बघायला भेटेल. पवार साहेब गेल्या 50-55 वर्षापासून देशाच्या राजकारणामध्ये आहे व त्यांचा सगळ्यात महत्वाचा गुण म्हणजे पेशन्स. सगळ्यांची खेळी करून झाल्यावर त्यांची खेळी चालू होते. त्यांचे डाव प्रतिडाव हे सगळ्यांनी डाव टाकून झाल्यावर त्यांचे चालू होतात व त्यांचा पेशन्स गेमच त्यांना त्यांना उभारी देतो. थोडक्यात एक उदाहरण द्यायचं झालं तर साताऱ्यामध्ये एक दिग्गज नेतृत्व, एक दिग्गज नाव म्हणजे उदयनराजे भोसले, जे की राष्ट्रवादीच्या याच्यावर खासदार पण होते.
ज्यावेळेस ते बीजेपीकडनं लढायला लागले त्यावेळेस sharad Pawar साहेबांनी त्यांच्या विरोधात एक उमेदवार दिला व तो उमेदवार देत असताना ज्या खेळी खेळायला गेल्या त्यानंतर पवार साहेबांनी आपली खेळ सुरू केला व हे सांगण्याची गरज नाहीये की Maharashtra ने तो खेळ बघितला की नाही. त्यावेळेस उदयनराजे भोसले यांना पराभवाचा सामना करावा लागला, या दिग्गज नेतृत्वाचा व दिग्गज नेत्याचा पराभवाचा सामना करावा लागला. हे पेशन्स गेम फक्त sharad Pawar साहेबांकडे आहे व sharad Pawar साहेबच पेशन्स गेममुळे व पेशन्स ठेवूनच आपली खेळी खेळतात व डाव व प्रतिडाव टाकून आपल्या पक्षाला एक मजबूती देतात. हे बघायला काही वाटलं तर नवल नाहीये. तसं पवार साहेबांच्या जी खेळी आहे ते त्यांच्या सहकाऱ्यांना सुद्धा लवकर उमजत नाही. त्यांचं ज्ञान, त्यांचं पॉइंटशीर बोलणं, त्यांना कुठं काय बोलायचं कुठं काय नाही बोलायचं व आपली ताकद सार्वजनिक क्षेत्रामध्ये दाखवण्याचा जो त्यांचा जो कल आहे व आकलन आहे हे सगळ्यांनी बघितलेलंच असेल. आपल्यातील जी भूमिका आहे, विसंगत भूमिका जरी असली तरी ती इतरांसमोर दिसू नये व पेशन्स ठेवा हे फक्त राष्ट्रवादी sharad Pawar गटाकडनंच केलेले दिसत आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून जे हेवे दावे केले जातात त्यामध्ये पण sharad Pawar साहेबांचा पेशन्स दिसलेला आहे आणि त्यांनी या पक्षामध्ये कान पिचक्या पण ठेवलेल्या आहे का आपल्याला एकत्र लढायचं आहे व आपले पेशन्स आपल्या कामी येणार आहे. Mahauti राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट व आता मनसे व महादेव जानकर यांची मोठी फळी एक महायुतीकडे आहे. तर अशा वेळेस पवार साहेब काय डाव टाकतील, काय प्रति डाव टाकतील हे बघायला उत्सुकता तर असेलच. परंतु एवढं मात्र नक्की की एवढं दिग्गज नेतृत्व वयाच्या एवढ्या वर्षी सुद्धा अजून पण पेशन्स आहे. पेशन्स काय असतात या राजकीय नेत्याकडनं शिकायला हवं इतर नेत्यांनी, एवढं मात्र नक्की. तर आपल्याला येत्या काळात पवार डाव व प्रतिडाव हे बघायला भेटतीलच व त्यातून आपल्या पक्षाला कशी उभारी देतील हे आपल्याला दिसायला भेटेलच राजकीय वर्तुळात. तर आपण या गोष्टीतून काय शिकणार, इतर नेत्यांनी शिकलं पाहिजे. तर पेशन्स खूप महत्वाचे आहे. शरद पवारांनी जे पेशन्स दाखवलेले आहे, सगळ्यांची खेळी झाल्यानंतर sharad Pawar साहेबांची खेळी चालू होती, यात दुमत नाही आणि त्या खेळामध्ये ते जिंकतात सुद्धा.
यालाच म्हणतात खणखर नेतृत्व. ते नेतृत्व करत असताना पवार साहेब वयाच्या 80-82 वर्षापूर्वी सुद्धा ते पेशन्स कायम आहे, हे नवलाचा भाग आहे. पवार साहेब आपली पक्षाची ताकद उभारून विरोधी गटाला आपली खेळी काय असते हे उमजूनच देत नाही व शेवटच्या क्षणी पवार साहेबांचा विजय हा नक्की होतो, हे आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसायला भेटलेलं आहे. तर बघूया आपल्याला Maharashtra राज्यामध्ये पवार साहेबांची येणारी खेळी, पेशन्स खेळी काय असेल हे आपल्याला येत्या काळात भेटणारच आहे बघायला. तत्पूर्वी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आपण आपलं विश्लेषण करावं व चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.